नमस्कार मित्रांनो, तर गरमी भरपूरच असा, त्याच्यामुळे घराकडे काय रवाक जाणार नाही म्हणून मी लय मळ्यात. आणि ह्यो असा तुम्ही एक दोन व्हिडिओ बघले असतले. अजून एक आमचो तुषार पाटकडे असा आणि काळो सागरो आमचो बसलेलो माडाच्या मुनात. त्याच्याकडे जातोय, त्याने कितके नाल लागी केल्यान ते म्हाका बघूचे जाता. नाल लागी करूक दिलो हा तो जास्त करून हवा खाव घेऊन नाही हा. बघते हा कितके नाल लागी केल्यान ते. हो बघा, ह्या माडार सुतार पक्षी बसलो आहे बघा. काय म्हणतात सुतार पक्षी इंग्लिशात माहित नाही माका. ह्या माडार हा बघ, ह्या. हो बघा, आराडलो. दाखवते तुमका. हो, पळालो. हो, ह्या माडार गेलो. हो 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 हो, कडे गेले, दोन होते. हो, आणि गेलो सुतार पक्षी. अरे रे, हो बघा सागर दिसणार ना. माडाचो कलर आणि तो कलर सारखो. कितके नाल्लाई केले रे चकत दाखय बघूया. बाकीचे लपयलेले. तो असंच बसलेलं असतं. हा
<laughs>
हे बघा, योग नाल गावलो एक बारको हा. आता नाहीत म्हणता बघता बघता याच्या समोर आजूबाजू सगळे नालच नाल दिसतले थोड्या वेळात, कारण तो वाट बघित असता. हा बघा, कसला गाणं म्हणता बाबा. हे तुझे रे, तुझे म्हणे सागराचे म्हशी बांधून घातले ना. हो बघा, योग येता घराकडे गरमी सहन न जाणार माणूस. हा, हैसर कसं वारो जरा मस्त येता माडात नाही. आणि ह्या आमचा ग्राउंड अंडर आमचं खेळतो तर माका बघते नाल गावता काय असे. हे बघ, असे असे नाल असतात ते, कोण ना कोणतरी ते फोडून टाकलेले असतात आणि असे असतात.
आमका काय गावाचो नाही नाल. हयसर या का, पण तुम्ही कधी जरी इल्यात ना तुमका एक तरी नारळ मेळटलो. आणि माडाच इतकी हत तर एक राऊंड मारा, एक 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 दोन नारळ घेऊन जा, विकत हाडूची गरज नाही. तर मित्रांनो, त्या दिवशी पाऊस लागलो आणि घडघडा होता मोठ्या मोठ्यान. तर एक, दोन आणि तीन, तीनही माडांनी वीज पडली. हे बघ मेलो, हे बघ ह्याचा बघ काय झाला. आणि हे बघा वीज पडली ना, हे बघ काय झाला तेव्हा फुल क्रॅक. हे बघा वीज पडली माडार, लागतो माड होतो, सागऱ्या गेलो माड ह्यो. ह्याच्यारही पडली, ह्याच्यावर लाईटली पडली, पण ह्याचं फुल क्रॅकच गेलो. हे बघा वरनं. हे बघा. वीज पडली. आणि बघा सागरो प्रेमात पडलो, बघा काय करतो तो. प्रेमात पडले का अशी तर राहतली.
म्हणजे
बघा हे आमच्या गावाचा वाडीतला पूल आहे बघा, पूर्ण तुटलेला असा. आणि लोक हे बघा आमची अशी जातात, इतकी रिस्क आती बघा. हा बघा आता ह्या पावसात ह्या सुद्धा कोसळतला या साईडीचा पूर्ण, मग वाट बंद ती. इतक्याच रवळला थंयसून इथपर्यंत. हे बघा आता ह्या आमचा एरिया आमच्या घराकडचोच, म्हणजे इथून पुढे गेले की आमची घरं असतात. संध्याकाळचं वगैरे मस्त फिराक. हयसर पण माडच माड असत. हे बघा याबरोबर चारही बाजून फिर्या माडच माड दिसतले, वरसून फिर्या माडच माड दिसतले. नाल हाडल्यान आणि हय टाकल्यान आणि आता कसो वळवळता तो बघ. पोचलो आम्ही सागराच्या घराकडे. हो काढल्यान नाल. आणि ही आपली जुनी घरा गावठी. हा आणि बघ ही सोला.
आणि हे बघा, सागऱ्याची आहे बिरणा फोडता. कितके फोडले गे बिरणा? कितके बिरणा फोडलं?
ही काय फोडतो?
आगळ खय?
हो का?
बघा आगळ. ऑर्डर येतील तुका आता.
खडे.
खडसून खडसून आमका बिरणा बिरणा होई म्हणून.
काढून वराची.
हो.
झाडावी.
बघा, यांचे सांगलेला होई तर काढून वरा म्हणून.
हा, काढून वाडा.
हैसर झाडार झाडार पण माणूस जाऊन नाही.
हो.
हे काय? आणि हो सिम्बा, सिम्बा, टिंबा, टिंबा रुचा सिम्बा, सागराचा सिम्बा ह्यो.